मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दलची महत्त्वाची माहिती आज मित्रांनो या ठिकाणी आपल्याला भेटलेली आहे. स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार हे लाईव्ह होते, त्यांनी लाईव्हमध्ये मित्रांनो जी माहिती दिलेली ती आपण बघणार आहोत. व्हिडिओच्या शेवटी मित्रांनो महत्त्वाची माहिती देखील तुम्हाला देणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर बघूया डिटेलमध्ये काय माहिती त्यांनी दिलेली, ज्याच्यामध्ये मित्रांनो तुमचे पैसे कधी भेटणार आहेत या योजनेचे, त्याच्याबद्दलची माहिती त्यांनी दिलेली आहे, डिटेलमध्ये बघूयात.
अडीच कोटी महिलांना पंचेचाळीस हजार कोटी रुपये हे दरवर्षी आम्ही या योजनेच्या मार्फत दर सुरुवातीला जुलै महिन्यापासून ती योजना सुरू केली. सुरुवात झालेली आहे, अडचणी येत आहेत. ॲपच्या संदर्भामध्ये बऱ्याचशा महिला मला सांगतायत की दररोज ॲपवर आता सध्या पाच ते सात लाख लाभार्थी फॉर्म भरतायत. इतक्या मोठ्या संख्येने फॉर्म येत असल्याने फॉर्म भरताना काही अडचणी येत आहेत, त्या सुरळीत करण्यात आम्ही यश टप्प्याटप्प्याने मिळवतोय. फॉर्म भरत असताना माय माऊली आणि तो फॉर्म भरून घेणाऱ्याचा माझा महिला भगिनी असतील, इतर माझे सहकारी असतील, त्यांना सांगायचंय की जर काही फॉर्म भरत असताना चुकला तर भरला जात नाही साहजिकच, त्याच्यामुळे संपूर्ण फॉर्म दुरुस्त करण्यास एकदा आम्ही मुभा दिलेली आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी त्या त्या विधानसभा मतदारसंघात एक कमिटी नेमायची आहे आणि त्या कमिटीमध्ये आता इथं नगर शहराच्या करता जी कमिटी असेल त्याचा प्रमुख हे संग्राम जगताप आपले आमदार असतील, ते तिथं जी छाननी करतील अशा चुका झालेल्या ठिकाणी आणि कुणावर अन्याय होऊन देणार नाही. या प्रकारे एकदा तो फॉर्म तुम्हाला दुरुस्त करण्याची मुभा आहे. जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी नेमलेल्या समितीला पडताळणी करून दुरुस्त करण्याचा अधिकार आहे. तालुक्याच्या समितीस सुद्धा पडताळणी करण्याचा अधिकार आहे. ग्राम समितीमध्ये देखील सुधारणा पडताळणी करण्याचा अधिकार आहे. आणि अंगणवाडी सेविका आणि ग्रामसेवक हा संयोजक आहे आणि आशा सेविका आणि तलाठी हे त्याच्यामध्ये सदस्य आहेत. अशा प्रकारे माझ्या खरोखरी जे अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न आहे त्या माझ्या माय माऊलींना हे पैसे मिळाले पाहिजेत, डायरेक्ट त्यांच्या अकाउंटमध्ये गेले पाहिजेत, त्यांच्या बँकेच्या खात्यात गेले पाहिजेत. ते बँकेचं खातं पण तुमचं आम्ही उघडून घेणार आहे. ह्याच्यामध्ये पारदर्शक कारभार आम्हाला करायचा आहे. कुठेही कुणाकडच्या तरी हातात पैसे दिलेत आणि त्यांनी तुमच्या हातात दिले असं होणार नाही. डायरेक्ट मंत्रालयातनं पैसे तिथं आम्ही अकाउंटला टाकले की ते तुमच्या अकाउंटला पो-, पोच होणार आहेत. अशा पद्धतीनं तुमचा अकाउंट पण नंबर आम्हाला लागणार आहे. ह्या प्रकारे आया बहिणींनो आपल्याला सगळ्यांना पुढे जायचंय. ह्यामध्ये हा सगळा कार्यक्रम करण्याच्या करता कुणी ना कुणी राबावं लागतं, प्रयत्न करावे लागतात, कष्ट घ्यावे लागतात. ते आमच्या संपत बारसकरांनी घेतलेत, आमच्या असणारे संग्राम आमदार जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली घेतले आणि तुम्ही उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय, त्याचं समाधान आम्हाला आहे. कारण शेवटी योजना देत असताना ती माझ्या महिलांच्या मध्ये लोकप्रिय झाली पाहिजे, ती तुम्हाला पण आवडली पाहिजे. माझ्या एक गोष्ट लक्षात आली की हे सगळं होत असताना अनेकदा माझ्या ला-, महिला ह्या लाडक्या महिलांच्यासाठी काही खास आपण बजेटमध्ये गिफ्ट दिलं पाहिजे आणि माझ्या बहिणींना मायमाऊलींना हक्काचं मानधन मला कसं देता येईल याकरता आपण ही योजना सुरू केलेली आहे आणि महिलांना कशी ती उपयोगी ठरेल याकरता आमचा सगळ्यांचा खटाटोप आहे. आज वाढदिवसाच्या दिवशी पण मी जाणीवपूर्वक माझा नगर जिल्हा आजोळ आहे, राहुरीला देवळाली प्रवरेला मी जन्माला आलोय आणि त्याच्यामुळे सुरुवात मी माझ्या आजोळच्या जिल्ह्यापासून केलेली आहे. पारनेर, नगर, श्रीगोंदा आणि नंतर कर्जत असं मी महाराष्ट्रातल्या अनेक भागामध्ये जाणार आहे. त्याच्यामध्ये माझ्या मायमाऊलींना खूप अडचणी येतात, मी अनेक वर्ष बघतोय. बऱ्याचशा घरामध्ये माझ्या माता, भगिनी आणि मुली हे स्वतःच्या घरामध्ये राबत असताना खूप काटकसर करतात, स्वतःच्या पोटाला चिमटा देतात, परंतु घरातल्या कारभारी आणि मुलांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करतात. स्वतःला थोडंसं काही नाही मिळालं तरी चालेल, परंतु आपल्या मुलाबाळांना मिळालं पाहिजे, आपल्या पतीला मिळालं पाहिजे, घरातल्या आपल्या वडीलधाऱ्यांना मिळालं पाहिजे. त्याच्यामुळं मी गरीब महिलांची ही दुःख गेले अनेक वर्ष समजत आलेलो आहे, पाहत आलेलो आहे आणि त्याच्यामुळं स्वतः अनेकदा उपाशी राहून स्वतःच्या गरजांच्याकडे माझ्या महिला मायमाऊली दुर्लक्ष करतात आणि महिला कशा स-, कुटुंबासाठी राबतात हे मी सतत पाहत आलेलो आहे. आणि त्याच्यामुळं माझ्या मनात होतं, आमच्या महायुतीच्या मनात होतं, आमच्या सर्वांच्या मनामध्ये होतं की आपण महिलांना काहीतरी द्यायचा प्रयत्न करायचा. आणि मग आम्ही ही योजना दीड हजार रुपये दर महिन्याला तुम्हाला देण्याची आणली. वर्षाला अठरा हजार रुपये आम्ही तुम्हाला देणार आहे, ते तुमच्या अकाउंटला येणार आहे. अट एवढीच आहे, तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या आतमध्ये असलं पाहिजे कुटुंबाचं. मग त्याच्यामध्ये माझ्या शेतमजूर महिला येतील, शेतमजुरी करणाऱ्या करणाऱ्या महिला येतील, कचरा गोळा करणाऱ्या महिला येतील, त्याच्यामध्ये काच गोळा करणाऱ्या महिला येतील, अशा प्रकारच्या समाजातल्या अनेक वर्गातल्या महिला येतील. आणि मायमाऊलींनो, हे करताना आम्ही जात बघितलेली नाही, फक्त ती महिला असली पाहिजे. ती मागासवर्गीय असली तरी तिला मिळणार, समाजातली असली मिळणार, मुस्लिम समाजातली असली मिळणार. ती फक्त अडीच लाखाच्या आत पाहिजे. उत्पन्न ती सर्वसाधारणमध्ये असली तरी तिला मिळणार, ती ओबीसी मध्ये असेल तरी तिला मिळणार, त्याच्यात कुठल्याही भटक्यामध्ये मोडत असेल तरी तिला मिळणार. सगळ्या जाती, अठरा पगड जाती, बारा बलुतेदार, ह्यामध्ये ज्या ज्या महिला मोडतात त्या सर्वांना ह्या योजनेचा फायदा. अडीच लाख उत्पन्न असणाऱ्या कुटुंबाचं त्याच्या आतमध्ये त्यांचं उत्पन्न पाहिजे, अडीच लाखाच्या वरच्यांचं नाही. आणि ह्या प्रकारे हा कार्यक्रम चाललाय. एक जुलैला कदाचित, आता जुलै महिना बावीस तारीख आली, आज फक्त आठ दहा दिवस राहिलेले जुलैचे आणि पुढे ऑगस्ट महिना आहे. माय माऊलींनो, तुम्हाला जर जुलै महिन्यात फॉर्म भरता आला नाही काही अडचणीमुळं, ह्या ऑनलाईनमुळं, तर आपण अजिबात कुठली काळजी करू नका. ऑगस्टमध्ये पण तुम्हाला फॉर्म भरण्याचा अधिकार आहे. महिलांनो, बहिणींनो, मला तुम्हाला सांगायचं की ऑगस्टमध्ये फॉर्म भरला आणि तुम्ही लाभार्थी असला तरी जुलैचेही दीड हजार आणि ऑगस्टचे दीड हजार असे तीन हजार रुपये आम्ही तुम्हाला रक्षाबंधनच्या दिवशी त्या ठिकाणी देणार आहे. रक्षाबंधन मला वाटतं ऑगस्टमध्ये एकोणीस तारखेला आहे. ही एक प्रकारची भाऊबीज समजा, एक प्रकारचं माझ्या महाराष्ट्रातल्या महिलांना सक्षम करण्याच्या करता, आर्थिक मदत करण्याच्या करता आणि तिनं स्वतःचा त्याच्यातनं जे प्रश्न अडचणी आहेत ते त्याच्यातनं सोडवाव्यात. एवढा मोठा पैसा पंचेचाळीस ते पन्नास हजार कोटी रुपये राज्यामध्ये दरवर्षी तुम्हा सगळ्या महिलांच्या हातात आले ॲडिशनलचे, तर ते मार्केटमध्ये काही ना काही खरेदी करण्याच्या करता दुकानामध्ये जाणार, किराणा मालाचं दुकान असेल, छोटं मोठं असेल, म्हणजे एवढी उलाढाल ही आपल्या राज्याची होणार आहे. फार विचारपूर्वक ही योजना आणली तरी विरोधक म्हणतात काही नाही, चुनावी जुमला आहे, अमक आहे तमक आहे, म्हणजे विरोधच करतायत. वास्तविक चांगली योजना, मी पण विरोधी पक्षात कधी काही काम केलंय, एखादी चांगली योजना आल्यानंतर आपण कौतुक केलं पाहिजे, त्याच्यामध्ये पाठिंबा दिला पाहिजे, परंतु तशा पद्धतीनं विरोधक वागत नाही. ही माझ्या आया बहिणींनी सगळ्यांनी मायमाऊलींनी लक्षामध्ये ठेवावं. आणि ह्या प्रकारे ह्या योजनेचा आपण सुरुवात ऑगस्ट पासून पैसे द्यायला करतोय. साधारण पहिल्या टप्प्यामध्ये दर दोन महिन्याला तीन हजार असं त्याची घडी बसेपर्यंत करणार आहे, त्याकरता बजेटमध्ये तरतूद केलेली आहे. आपण सगळ्यांनी त्याचा अतिशय चांगल्या प्रकारे तुमच्या प्रपंचाच्या करता, तुमच्या संसाराच्या करता, तुमच्या स्वतःच्या जीवाकरता त्या रकमेचा उपयोग त्या ठिकाणी करून घ्यावा, अशा प्रकारची माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. आज मी ही योजना आणत असताना मला अधिकाऱ्यांना पण सांगायचंय, मग ते आमचे प्रशासनामध्ये काम करणारे अधिकारी असतील, आमच्या अंगणवाडीमध्ये काम करणाऱ्या महिला असतील, आशा वर्कर असतील, की ह्या योजना आपल्या भगिनीला देत असताना, फॉर्म भरत असताना कोणालाही पैसे मागायचे नाहीत. महिलांनो, हा सगळा तुम्हाला मोफत फॉर्म दिले जाणार आहेत. आम्ही त्याच्याकरता तुमचा फॉर्म जो भरून घेतोय त्याला आम्ही पन्नास रुपये देतोय, ते शासनातर्फे देतोय. म्हणजे जर एखादी अंगणवाडी मध्ये काम करणाऱ्या महिलेने तुमचा फॉर्म भरून घेतला, सगळ्या काही गोष्टी व्यवस्थितपणे करून घेतल्या, तर त्याची नोंद होईल आणि तिला त्याच्याबद्दलचे पन्नास रुपये मिळतील. त्याच्यावर तिला पण तसं आम्ही काही वाऱ्यावर सोडलेलं नाही, ती पण काम करते, ती पण आमची भगिनी आहे, ती आमची मायमाऊली आहे. अशा प्रकारे ह्या योजनेमध्ये आपण पुढे जातोय. त्याच्यामुळे कुणी चुका करू नका. जर अधिकाऱ्यांनी, तिथल्या कर्मचाऱ्यांनी, शासनाच्या कुणी पण, मग महसूल खात्याचा असेल, महिला बाल विकास असेल, मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं, अशा पद्धतीनं तुम्ही कोणाला पैसे मागण्याचा प्रयत्न केला आणि ते लक्षात आलं तर तुम्हाला आम्ही कामावरून टाक काढून टाकू. आम्ही काहींना कामावरून काढून टाकलेलं आहे. काही ठिकाणी मी ते तलाठ्यांनी काही चुका केल्या, त्या पैसे मागितले होते, पुरावे त्या ठिकाणी आले, त्या कॅमेऱ्यामध्ये ते सगळं हे झालं, कॅच झालं त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात. असं होता कामा नये, ही पण बाब आपण सगळ्यांनी लक्षात घ्या.
तर आपण या ठिकाणी बघितलेलं असेल, स्वतः उपमुख्यमंत्र्यांनी आज या ठिकाणी लाईव्ह घेतलेलं होतं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबद्दलची त्यांनी माहिती दिलेली आहे, ज्याच्यामध्ये तुमचे जे पैसे असणार आहेत एक जुलैपासून ते ऑगस्ट महिन्यापर्यंतचे दोन महिन्यांचे एकत्रित तीन हजार रुपये या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत. तर हे पैसे जे असतील त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की रक्षाबंधनच्या दिवशी या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत, डायरेक्टली डी बी टीद्वारे तुमच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा होणार आहेत. तर याच्या संदर्भात ज्या समित्या स्थापन केलेल्या आहेत, जसं की ग्रामस्तरीय समिती असेल, गाव पातळीवरतील ज्या समिती असतील, त्यांना या ठिकाणी प्रत्येकांना या ठिकाणी ज्या तुमच्या पात्र अपात्रतेच्या याद्या आहेत त्या प्रसिद्ध करण्यासाठी ऑलरेडी जी आरमध्ये देखील सांगण्यात आलेलं आहे. तर तुमच्या याद्या कुठं पाहता येतील, तुम्हाला याद्या कशा लागतील त्याच्याबद्दलची देखील माहिती बघा. ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलांच्या यादीचे प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात यावे. तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी. सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर हरकती झाल्यास त्यांचे निराकरण करण्यात यावे. त्यासोबत या ठिकाणी डुप्लिकेशन टाळावे, म्हणजे डबल अर्ज वगैरे टाळावा. तर ह्या याद्या कुठं लागतील तुम्हाला, एकतर अंगणवाडी केंद्रामध्ये किंवा ग्रामपंचायतमध्ये.
आणि त्या त्याचबरोबर गावचावडीवरती देखील याचं वाचन केलं जाऊ शकतं. तर तुम्हाला याद्या कुठं पाहता येतील तर या ठिकाणी. त्याचसोबत महत्त्वाचं म्हणजे याद्या ज्यावेळेस लागायला सुरुवात होईल आता त्या याद्या तुम्हाला ॲपवरती देखील त्याच्या पी डी एफ फाईल किंवा त्यांचं पोर्टल देखील आलं तर त्या पोर्टलवरती देखील तुम्हाला पाहायला भेटू शकतात. तर तुम्ही या ठिकाणी विचार करत असाल की पात्र अपात्र आमचा फॉर्म आहे की नाही, आमचा फॉर्म अजूनही पेंडिंगमध्ये दिसतोय, कोणाकोणाचा फॉर्म केलेले अर्जमधून या ठिकाणी आता दिसत देखील नाही. तर ज्यांचं ज्यांचं या ठिकाणी दिसतोय त्यांनी आत्ताच त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा तुमच्या फॉर्मचा फॉर्म नंबर वगैरे सर्व लिहून ठेवा. त्याचसोबत बघा, तुमचा फॉर्म जरी पेंडिंगमध्ये दिसत असेल मित्रांनो, तर सर्वांचाच तो पेंडिंगमध्ये दिसतोय. सर्वांचे फॉर्म जे आहेत पात्र अपात्रसाठी त्याची चेकिंग ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस तिथं स्टेटस तुमचा त्या फॉर्मचा अपडेट होणार आहे, अप्रूव्ह अनअप्रूव्ह अशा पद्धतीने. तर अजूनपर्यंत त्याच्यावरती प्रोसेस चालू झालेली नाही. तर हे तुम्हाला ऑफलाईन फॉर्म ज्यांनी भरलेत त्यांना ग्रामपंचायतमध्ये देखील पाहता येईल आणि ऑनलाईन फॉर्म भरलेत त्यांना त्यांच्या ॲपमध्ये देखील लिस्ट जी आहे किंवा ॲपमध्येच तुमच्या फॉर्मचा स्टेटस तुम्हाला चेक करता येणार आहे.